मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. या व्हिडिओमध्ये आपण यावर्षी संक्रांत कशावर बसली आहे, कोणत्या रंगावर आली आहे, कोणता रंग वर्ज्य करायचा आहे, पुण्यकाल कोणता, कोणती कामे करायची किंवा कोणती करायची नाही आणि संक्रांतीचे वय काय, शस्त्र काय, कोणते फूल घेतले आहे, वय काय आणि दान काय काय करायचे याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. व्हिडिओ नक्की स्किप न करता बघा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला नक्की एकदा सबस्क्राईब करा. तर नवीन वर्षातील पहिला सण म्हणजे मकर संक्रांती. या दिवशी तिळगुळ देऊन नात्यातील प्रेम घट्ट करण्याची प्रथा आजही लोक आनंदाने पाळतात. संक्रांतीला पतंग उडवले जातात. महिला रामाचा ओवसा राम मंदिरात जाऊन करतात. त्यामुळे या सणाची आतुरतेने सगळी वाट बघतात. मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्य हा मकर राशीत संक्रमण करतो. याचा परिणाम सर्व 12 राशींवर होतो. त्यामुळे या दिवसाला ज्योतिषशास्त्रात देखील तेवढेच महत्त्व आहे. या दिवशी सूर्यनारायणाची पूजा देखील करतात. तर नवीन असाल चॅनलवर तर नक्की एकदा चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा. आणि आता आपण पुढे बघूयात की मकर संक्रांतीची नेमकी तारीख काय व त्याचा पुण्यकाल कोणता आहे. 2026मध्ये मकर संक्रांती बुधवार 14 जानेवारी रोजी आहे. पूजेचा शुभ मुहूर्त हा दुपारी 2:45 ते संध्याकाळी 5:45 पर्यंत आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी विवाहित महिला सुगड पूजतात. सुगड म्हणजे मातीची छोटी बोळकी. या दिवशी लवकर उठून स्नान करून सूर्याला अर्घ्य द्यावे. त्यानंतर पूजेचा शुभ मुहूर्त पाहून आपल्या देवघरात 5 सुगड घ्यावेत. तो एका पाटावर ठेवावे, त्याला हळदी कुंकू लावावे. मग सुगडीत बोरे, गाजर, शेंगा, ऊसाचे तुकडे, हरभरा, तिळगुळ ठेवावे. यातील एक सुगड आपल्या देवघरात ठेवावे, दुसरे तुळशीपाशी ठेवावे आणि त्यानंतर राम मंदिरात जाऊन रामाचा ओवसा करून एक सुगड रामापाशी ठेवावे. मकर संक्रांतीचा पुण्यकाल हा बुधवारी दिनांक 14 जानेवारी 2026ला दुपारी 3:06 ते सूर्यास्तापर्यंत आहे. आता आपण संक्रांतीने काय वस्त्र परिधान केले आहे, शस्त्र काय आहे हे पाहूया. कारण आपण संक्रांतीने घातलेले वस्त्र रंग वर्ज्य करत असतो. म्हणजे जर संक्रांत कोणत्या कलरमध्ये आली आहे त्या कलरची साडी, बांगड्या, फुलं वगैरे आपण काही घालत नाही. तर संक्रांतीला सूर्याचे मकर संक्रमण बालवकरणावर होत असल्याने वाहन वाघ, उपवाहन घोडा, वस्त्र पिवळे, शस्त्र गदा, केशराचा टिळा लावलेला आहे आणि वयाने कुमारी आहे आणि बसलेली आहे. वासासाठी जाईचं फूल घेतलं आहे. पायस भक्षण करीत आहे. जातीनं सर्प आहे आणि भूषणार्थ मोती धारण केलेले आहेत. वारनाव व नक्षत्र नाव मंदाकिनी आहे. पूर्वेकडून पश्चिमेकडे जात आहे व वायव्य दिशेस पाहत आहे. संक्रांतीचे फल. संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केल्या आहेत त्या महाग होतील. संक्रांती जिथून आल्या आहेत तिथल्या जनतेला सुख प्राप्त होईल. या काळात दानधर्म काय काय करावा तर नवे भांडे, गाईला घास, अन्न, तिलपात्र, गूळ, तीळ, सोने, भूमी, गाय, वस्त्र किंवा घोडा या वस्तू दान कराव्यात. आणि आता कोणती कामे करायची नाहीत तर यापैकी दात घासणे, कठोर बोलणे, गवत काढणे, गाई म्हशींची धार काढणे ही कामे करू नयेत. तर आता संक्रांतीचा दिवस हा 3 दिवसांचा भोगी, संक्रांती आणि किंक्रांत असे 3 दिवस साजरा केला जातोय. संक्रांतीने जो रंग घातलेला आहे तो वर्ज्य करायचा असतो. त्यामुळे 2026मध्ये संक्रांतीने पिवळे वस्त्र परिधान केले आहे. त्यामुळे पिवळ्या रंगाचे कोणतेही वस्त्र घालू नये. पिवळी फुले, पिवळ्या बांगड्या, मागच्या वर्षी देखील पिवळाच रंग होता. तर आता हळदी कुंकू हे मकर संक्रांतीपासून ते रथसप्तमीपर्यंत साजरं केलं जाते. हळदी कुंकूला बायका छान काळी साडी घालून तयारी वगैरे करून हळदी कुंकू करत असतात. तर संक्रांतीचा सण हा 3 दिवसांचा असतो. पहिल्या दिवशी भोगी, त्याच्यानंतर makar sankranti आणि तिसरा दिवस असतो हा किंक्रांत, त्याला करिदिन देखील म्हणतात. तर किंक्रांती दिवशी कोणतीही चांगली कामे करू नयेत. किंक्रांतीला शुभ कार्य करू नये असं म्हणतात, पूर्ण होत नाही. तर शुभ कार्य म्हणजे बारसे, लग्न, वास्तुशांती असे जे शुभ कार्य असतात ते किंक्रांती दिवशी करू नयेत. मात्र लहान मुलांचे बोरन्हाण या दिवशी केले तरी चालते, कारण किंक्रांतीचा दिवस हा बोरन्हाणासाठी शुभ मानला जातो. तर हा व्हिडिओ कसा वाटला, तुम्हाला आवडला का? आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओला एक छानशी कमेंट करा आणि भेटूया अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय आणि मकर संक्रांतीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.